मित्रांनो, तुम्हाला नवीन ration card काढण्यासाठी कुठेही जायची गरज लागणार नाही. आता मी तुम्हाला घरी बसून सांगणार आहे तुम्ही नवीन राशन कार्डसाठी अप्लाय कसे करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे अशी की राशन कार्डचे तीन प्रकार पडतात. पहिले पिवळे ration card, दुसरे केशरी ration card, तिसरे पांढरे ration card. पिवळे राशन कार्डमध्ये BPL आणि केशरी राशन कार्डला APL म्हणतात आणि केशरी राशन कार्डमध्ये त्याचे दोन प्रकार पडतात, NPH आणि 2 आणि PHH आणि पांढरे राशन कार्डला APLच म्हणतात, पण याला कोणताही लाभ मिळत नाही. मित्रांनो, नवीन ration card apply करण्यासाठी आता मी तुम्हाला सांगणार आहे तसे तसे तुम्ही करायचे आहे. चला तर कोणत्या वेळ न आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, इथे पिवळ्या रेशन कार्डसाठी नियम अटी लागू आहेत. या सर्व तुम्हाला नियम अटी पाळाव्या लागतील आणि त्यानंतर तुम्हाला केशरी राशन कार्डसाठी इथे दोन दोन प्रकार मी सांगितले होते, त्यामधले तुम्ही दोन्ही प्रकार इथे बघू शकता. नियम अटी या लागू आहेत तुम्हाला. इथे दोन्ही प्रकारच्या तुम्हाला नियम व अटी लागणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला नवीन ration card अर्ज अप्लाय करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे अशी की तुम्हाला पूर्वीच्या राशन कार्डमधले तुमचे नाव पूर्वीच्या राशन कार्डमधून डिलीट करावे लागतील, त्यानंतरच तुमचा नवीन अर्ज हा अप्लाय होणार आहे. म्हणजे तुम्ही नवीन अर्जासाठी अप्लाय करू शकणार आहात. तर तुम्हाला एवढी महत्त्वाची काळजी जरूर घ्यायची आहे की तुम्हाला पहिल्या रेशन कार्डमधून तुमचे नाव पहिले डिलीट करा आणि नंतरच तुम्ही नवीन राशन कार्डसाठी अप्लाय करा. चला तर आता मी तुम्हाला शिकवणार आहे तुम्ही नवीन राशन कार्डसाठी कसे अप्लाय करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला साइन इन अँड रजिस्टरवर क्लिक केल्यावर इथे दुसऱ्या नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, public log in. Public log in option निवडल्यावर इथे तुम्हाला new user sign up here याच्यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिसणार आहे. यामधलं तुम्हाला थर्ड नंबरचा option I want to apply for new ration card याच्यावर सिलेक्ट करायचं आहे आणि चेक राशन कार्डवर क्लिक करायचं आहे. इथे हा फॉर्म येऊन जाणार आहे. या फॉर्ममध्ये आपापले डिटेल इथे भरायची आहे. इथे नेम इन लोकल लँग्वेज म्हणजे तुमच्या मराठी लँग्वेजचं इथं मराठी लँग्वेजमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे पहिल्या बॉक्समध्ये. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर जसं फुल नेम आहे तसं नाव आणि आधार कार्ड नंबर, इथे जेंडर, हे mobile number, address, log in ID, तुम्ही तो जीमेल ॲड्रेस टाकणार आहात तोच तिथे लॉग इन ID टाकायची आहे. तिथे मग चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करून इथे enter password, confirm password, captcha टाकायचा आहे. गेट OTPवर क्लिक करायचं आहे. जो जो नंबर इथे आधार कार्डला लिंक असणार आहे त्यामध्ये एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. गेट OTPवर क्लिक केल्या इथे सर्व आता डिटेल फिलअप गिलअप झाल्यावर इथे तुम्हाला मित्रांनो त्यानंतर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. Double public log in click करायचं आहे. इथे तुम्हाला आता रजिस्टर युजरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर युजरवर क्लिक केल्यावर मित्रांनो इथे एक फॉर्म येणार आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुमचा कॅप्चा फिलअप करायचा आहे. त्यानंतर गेट OTPवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला आणखीन एक OTP येणार आहे. तो इथे फिलअप झाल्यावर तुम्ही एक नवीन वेबसाईटवर लॉग इन होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला apply edit ration card application इथे दिसणार आहे. त्या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनने तुम्हाला इथे क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचे जिल्ह्याचे नाव, तर तालुक्याचे नाव, गावाचे नाव, तहसील सर्व हे तुम्हाला सिलेक्ट केलं, ॲड मेंबरवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या जेवढे काही मेंबर असतील तेवढ्या मेंबरचे इथे पासपोर्ट आणि सर्व काही इथे आता डॉक्युमेंट तुम्हाला ॲड करावं लागतील. जे बघू शकता तुम्हाला इथे सगळ्यात अगोदर तुमचा फोटो ॲड करावा लागणार आहे PDF किंवा PNG फॉर्ममध्ये. आणि इथे तुम्हाला पूर्ण डिटेल तुमच्या घरातली जे तुम्हाला संपूर्ण इथे डिटेल इथे भरावं लागणार आहे. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्हाला father name, gender, date of birth, mobile number, इथे सर्व bank name, bank detail, category सर्व तुम्हाला फिलअप केला. इथे आता इथे टर्म कंडिशन ॲक्सेप्ट करून इथे सेव्ह करावं लागणार आहे. चला तर आपण इथे आता बॅक येणार आहोत. इथे तुम्हाला सर्व इथे डिटेल भरायची आहे. ॲड मेंबर तुमच्या इथे ॲड मेंबर पण तुम्ही करू शकता. आणि इथे तुम्हाला card types detail, address detail, gas detail, new NFSA सर्व डिटेल इथे भरायची आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे कार्ड टाईपमध्ये इथे तुम्ही कोणते पण इथे कार्ड टाईप करू शकता. जर तुम्हाला AAYवालं करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. पण यामध्ये तुम्हाला मित्रांनो मी माझी म्हणजे की माझं असं सजेशन आहे मित्रांनो, यामध्ये तुम्ही PHSवालं सिलेक्ट करावं, कारण की यामध्ये तुम्हाला खूप लाभ मिळणार आहे. नाहीतर तुम्ही तुमच्या मताने करू शकता. चला तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमची पूर्ण डिटेल इथे भरायची आहे एकदम परफेक्टवाली आणि सबमिट अप्लिकेशन इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. चला तर आता आपण हे तुम्हाला मी डिटेल सांगणार आहे. तुम्हाला आयडेंटिटी प्रूफमध्ये इथे तुम्हाला तुम्ही कोणते पण इथे डॉक्युमेंट देऊ शकता. इथे voter ID, driving licence, passport, इथे कोणते पण तुम्ही डॉक्युमेंट देऊ शकता. ॲड्रेस प्रूफमध्ये पण तुम्ही कोणते पण डॉक्युमेंट देऊ शकता आणि इथे पण तुम्ही कोणते पण डॉक्युमेंट इथे भरू शकता, इथे बघू शकता. तर चला तर मग हे सर्व डिटेल तुम्हाला भरल्यावर खाली आल्यावर इथे बघू शकता. आता तुम्हाला इथे सर्व डिटेल इथे भरल्यावर इथे खाली यायचं आहे मित्रांनो. सर्व हे बॅक झाल्यावर तुम्हाला आता खाली यायचं आहे. खाली आल्यावर मित्रांनो इथे तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन यामध्ये क्लिक करायचं आहे. Submit application for verification and approval याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्या मित्रांनो तुम्हाला इथे तहसील लेवलच्या इन्स्पेक्टरकडे लॉग इन होऊन जाणार आहे. इथे तहसील इन्स्पेक्टर हे 45 दिवसाच्या अंदर हे तुम्हाला ॲप्रूव्ह करून देणार आहे आणि तुम्ही इथे RC status check पण करू शकता आणि डाउनलोड पण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर पुस्तक घ्यायचे असतील तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमच्या हातोहात तुम्हाला पुस्तक भेटणार आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की नाव डिलीट कसे करायचे, पुस्तकमधून तुमचे नाव डिलीट कसे करायचे. चला तर तुम्हाला आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यावर तुम्हाला RCMS Mahafood government India log इनवर website log in झाल्यावर तुम्हाला इथे मित्रांनो, तुम्हाला तुमच्याकडे पिवळे ration card असेल तर माझी इच्छा अशी आहे की तुम्ही त्यामधून नाव डिलीट नका करू, कारण की नंतर तुम्हाला पिवळे ration card मिळणार याची गॅरंटी नाही आहे. तर मी अशी माझी इच्छा आहे की तुमच्याकडे पिवळे ration card असणार तर तुम्ही ते नाव डिलीट नका करू. आणि जर तुमच्याकडे केशरी ration card असाल तर यामध्ये मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवून दाखवणार, यामध्ये मी तुम्हाला नंतर व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आपला व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद.